Sabudana vada जर तेलामध्ये फुटत असेल, तेल पित असेल, अजिबात कुरकुरीतपणा नसेल तर काय करता तुम्ही? म्हणूनच मी तुम्हाला दाखवणार आहे आज एकच ट्रिक आणि ही ट्रिक वापरली की अजिबात साबुदाणा वडा फुटणार नाही, तेल पिणार नाही. त्याचबरोबर वडा करण्यासाठी साबुदाणा कसा भिजवावा, पीठ कसं भिजवावं आणि मग काय 2 तासानंतरही असा आवाज येईल मस्त असा कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून पोकळ पुरीसारखा अगदी टम्म फुगलेला. त्याचबरोबर महाशिवरात्रीनिमित्त उपवासासाठी तुम्ही ही वडे बनवणार आहात का? तर तुमच्यासाठी 100% ही परफेक्ट रेसिपी आहे. साबुदाणा भिजवण्यापासून ते शाबू वडे कुरकुरीत खुसखुशीत राहण्यापासून सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स मी वेगळ्या पद्धतीने सांगितले आहे. या पद्धतीने तुम्ही कधी वडे बनवलाही नसेल आणि खाल्लेही नसतील आणि 100% नो फेल रेसिपी. चला तर मग करूया सुरुवात. आज मी ना तुम्हाला साबुदाणा कसा भिजवायचा वड्यासाठी ते दाखवणार आहे आणि असा आतून पोकळ कुरकुरीत खुसखुशीत वडा कसा बनवायचा तो. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला मुख्य म्हणजे साबुदाणा कसा भिजवायचा. त्यासाठी इथे बघा एक वाटीभर मी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा एका मोठ्या पसरट भांड्यात घेतलेला आहे, कारण भिजल्यानंतर साबुदाणा भरपूर असा फुलतो. आता एक वाटी जरी तुम्हाला दिसत असेल ना, नंतर ह्या वाटीचे 2 वाटी असे साबुदाणा होतो. आता हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. याचं पांढरं जे पाणी आहे ना ते जाईपर्यंत, आणि पाणी असं स्वच्छ दिसलं पाहिजे. असं ना पाणी घालून ना एक 5 मिनटं साबुदाणा असाच ठेवून द्यायचा. परत बघा मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. 5 मिनिटांमध्ये भरपूर अशा पाण्यात साबुदाणा भिजवून घेतला की सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि फक्त आपल्याला हे साबुदाणा बुडेल एवढंच पाणी यामध्ये ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी अजिबात ठेवायचं नाही. जर तुम्हाला खिचडीसाठी करायचं असेल ना तर जास्त असेल तर चालेल, पण साबुदाणा वड्यासाठी एवढं पाणी परफेक्ट आहे. साबुदाणा यामध्ये छान भिजला जातो. 6 तास साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे किंवा रात्रभर भिजवला तरीही चालेल. रात्रभर साबुदाणा भिजल्यानंतर बघू शकता आधी सुरुवातीला साबुदाणा किती होता आणि आता किती दुप्पट असा छान फुलला आहे. आणि यामध्ये अजिबात पाण्याचा एकही अंश नाही, अगदी सुका असा झाला आहे. आणि या पद्धतीने सेम साबुदाणा तुम्ही जर भिजवून घेतला तर अजिबात तेलामध्ये साबुदाणा वडा फुटणार नाही. एकदम असा साबुदाणा फुलला आहे, भिजला आहे तरी देखील तो कोरडा आहे, यामध्ये पाण्याचा अंश नाही. बघू शकता साबुदाणा छान मऊ झाला आहे. यामध्ये पाणी राहिलं तर तो तेलामध्ये फुटतो. आता हे एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात साबुदाणा वडा करायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. एक वाटीचा इथे दुप्पट झाला आहे, 2 वाटी तो सगळे मी साबुदाणे यामध्ये घेतले आहेत. बघू शकता ते तळाला किती कोरडा आहे, अजिबात पाणी नाहीये. जरा देखील पाण्याचा अंश राहिला ना साबुदाण्याच्या आतमध्ये तर साबुदाणा तेलामध्ये टाकताच तो फुटला जातो. म्हणून या पद्धतीने एकदा तुम्ही ही ट्रिक फॉलो करून पहा, तुमचा अजिबात साबुदाणा वडा तेलामध्ये फुटणार नाही आणि त्याचबरोबर तेलही पिणार नाही.
ते बघा, शेंगदाणे मंद आचेवर खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. 4 मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकल्या. 1 चमचाभर जिरं टाकलं. जर उपवासाला जिरं चालत असेल तर नक्की घाला. त्याचबरोबर कोथिंबीर चालत असेल तुमच्याकडे तर तुम्ही नक्की घाला, भरपूर छान फ्लेवर येतो. आता बघा, यामध्ये उपवासाला कोथिंबीर नाही चालत म्हणून नाही घातली, पण इतर वेळेला जेव्हा नाश्त्यासाठी साबुदाणा वडा बनवते ना तेव्हा भरपूर मी कोथिंबीर घालते, खूप छान फ्लेवर येतो. तर अशा पद्धतीने जाडसर अशी मी भरड करून घेतली आहे, म्हणजेच शेंगदाण्याचा कूट आणि मिरची जाडसर अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. शेंगदाण्याबरोबर मिरची अशी फिरवून घेतली ना की साबुदाण्याला सगळ्या बाजूनी लागते आणि वडाही छान लागतो चवीला. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही वेगवेगळं असं फिरवून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे मिरची बारीक चिरून आणि शेंगदाण्याचं कूट असं वेगळं करून घालू शकता. मी फक्त माझी पद्धत दाखवली आहे. जेवढा मी साबुदाणा घेतला आहे त्याचप्रमाणे इथे बटाटा 3 घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे. जरी एक वाटी म्हणजे पाव किलो एवढा तरी साबुदाणा असेल तरीही तो फुलून अगदी अर्धा किलो एवढा झाला होता आणि त्याच्याच अर्धे म्हणजे पाव किलो बटाटे मी इथे घातलेले आहेत. बटाटे मात्र खिसून घालायचे नाहीत, अशा मोठ्या मोठ्या फोडी घालायच्यात आणि बटाटा ओव्हर कुक झाला नसावा, फक्त तो शिजला असावा आणि मऊ झाला असावा, त्यामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण नसावं. आणि बटाट्याच्या अशा फोडी करून तुम्ही ह्यामध्ये घालायचे आणि हातानेच जेवढं व्यवस्थित भाकरीसारखं मळता येईल तसं आपल्याला हे पीठ ना बटाटा एकदम मऊ होईपर्यंत हातानेच असं मळून घ्यायचं आहे. साबुदाण्याला मस्त असा बांध मिळायला पाहिजे, छान असं मिळून यायला पाहिजे. भाकरीचं जसं पीठ मळताना व्यवस्थित आपण मळून घेतो ना त्याच पद्धतीने हे पीठ व्यवस्थित आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी मऊ झालं पाहिजे, एकजीव झाला पाहिजे बटाटा आणि साबुदाणा. हे मळून घेताना चवीनुसार मीठ आणि आपण शेंगदाण्याचं जे कूट केलं होतं तेच घातलं होतं. हे सगळं एकजीव होईपर्यंत एक 5 मिनिट व्यवस्थित मळून घेतलं आणि अशामुळे जेवढे तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल ना तेवढा साबुदाणा वडा आपला कधीच तेलामध्ये फुटणार नाही. ही एक ट्रिक तुम्ही करून बघा नक्कीच. बटाटा, साबुदाणा आणि मीठ वगैरे टाकून व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि व्यवस्थित त्याच्या आपल्याला वड्याप्रमाणे अशा हाताने थापून घेतलेले आहेत. जाड पातळ कसे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे वडे तुम्ही थापून घेऊ शकता. अगदी जास्त जाड किंवा पातळ नसावा, मध्यम स्वरूपाचा असा वडा थापून घेतलेला आहे. आता हाच वडा मस्त असा पुरीसारखा टम्म तेलामध्ये फुलतो. वडा तळताना मात्र तेल असं कडक तापलेलं हवं आणि मंद आचेवर हे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा, तेल छान तापलं होतं आणि वडे टाकल्यानंतर असे लगेचच बुडबुडे येतात आणि आता हे बुडबुडे एकदम कमी होईपर्यंत, शांत तेल होईपर्यंत मंद आचेवर असं खरपूस आपल्याला 1 मिनिटभर थांबून वडे मस्त असे परतवून घ्यायचे. हे बघा, एक बाजू मस्त असं तेलही शांत झालं आहे आणि बाजू मी पलटून मस्त असे खरपूस वडे काढून घेतलेले आहेत. तर दुसरी बॅचचे वडेही आपण तळून घेणार आहोत.
अशा पद्धतीने सगळे खरपूस असे वडे तळून घेतलेले आहेत. आणि घरी म्हणजे साबुदाणा वडा सगळ्यांना आवडतो. गरम गरम तळल्यावर लगेचच सगळ्यांनी खायला देखील घेतलं आहे. आणि गरम गरम खुसखुशीत कुरकुरीत वडे खायला खूप छान लागतात. अजिबात तेल पित नाही. हलके आतून पोकळ मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे वडे आपले तयार होतात. त्याचा रंग बघा किती सुंदर आला आहे. अगदी 2-3 वडे खाल्ले की अगदी पोट भरल्यासारखं वाटतं. महाशिवरात्रीला या पद्धतीने न तेल पिणारे कुरकुरीत खुसखुशीत आतून पोकळ वडे पुरीसारखे टम्म फुगलेले, या वड्यांसोबत मस्त असं गोडसर दही असलं की बस, बाकी काहीच गरज लागत नाही. मुठभर शेंगदाणे, दही, मिरची आणि जिरे घालून तुम्ही शेंगदाण्याची चटणीही बनवू शकता. आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. चला तर मग धन्यवाद.